नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? बरेच ना मंडळी? आजकाल आपला खूप सपोर्ट आहे सगळ्यांचा, त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. असाच सपोर्ट राहू द्या. जसा जसा तुमचा सपोर्ट वाढत चाललाय तसं तसं आपली प्रगती होत चालली. प्रगती म्हणजे असं नाही का काहीतरी, तर मग कुठली प्रगती?
ती प्रगती नाही हो, यशस्वी प्रगती.
हा, यशाची प्रगती हळूहळू आपली चालत राहिली, असा सपोर्ट राहू द्या.
तुम्हाला दुसरी प्रगती आठवते का?
तर आज म्हणजे काय झालं माहिती आहे का, बायको जरा हे दिना झाली, भाव दिना झाली, कारण बायकोनं नवीन कंपनी चालू केली, त्याच्यामुळं ना लय वैताग आलाय.
हा ना,
असं वाटतं की ही तिला का नाही असं डिमांड द्यायला नाही पाहिजे, पण आता काय करायचं नाही का.
हा बरोबर.
तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण ना एक तुम्हाला वेगळं काहीतरी दावणार आहे. वेगळं म्हणजे ना काय ना, एक सरप्राईज आहे.
सरप्राईज.
एक आपल्याला पार्सल आलंय. जसं तुमचं जो प्रेम वाढत चाललंय तसं तसं नाही का नवीन काय काय कुठून ना कुठून काय ना काय येत राहतंय. तर एक पार्सल आलेलं आहे आजच्या ब्लॉगमध्ये, तर ते आपण बघूयात नक्की काय पार्सल ते. आता ती तयारी चालू आहे दोन्ही, ती तिकडं असे बसले.
या या बघू आपण पार्सल खोलू आता. काम साईडला.
आपण पार्सल खोलूया, पार्सलमध्ये नक्की काय आहे ते बघूयात आपण नाही का. आलंय आता, आत्ताच आलंय. मग म्हणलं चला
मला पण माहित नाही काय आहे, पण आता आपण बघू काय आहे ते.
आपण आता तिकडे जाऊया, तिथं ते जाऊ. पार्सल कसं आहे आता, चांगलं ट्रॅकॉनच्या यानं आलेलं आहे पार्सल.
डन टडन.
आपण आता बघू नक्की त्याच्यामध्ये काय आहे ते.
चला आता ओपन करू आपण. तर चला आपण पार्सल ओपन करून बघू.
तर चला अनबॉक्सिंग करून बघू. ट्रॅकॉनकडून आलेलं पार्सल आहे. आपण आता बघूयात नक्की त्याच्याकडनं काय आहे त्याच्यामध्ये. ते येतं का नाही खोलायला?
पॅक येते येते. पॅकिंग तर लय जबर केली.
कंपनी बिंपनी नवीन टाकली का काय आता? काय खरं नाही बाबा, कंपनी जर टाकली असली तर.
हो ना, बघूया तरी काय आहे. दिसतंय तर छान.
पॅकिंग पण छान करून दिले झालं.
उत्सुकता आहे काय आहे ते बघायसाठी. बॉक्स.
त्याचबरोबर आता बर्थडे पण जवळ यायला लागलाय, त्याच्यामुळे नाही का 26 फेब्रुवारीला बर्थडे आहे,
26 फेब्रुवारी म्हणून गिफ्ट येते त्या.
म्हणून आता गिफ्ट वगैरे यायला लागलेत नाही का.
असू द्या, जळू नका तुम्ही माझ्यावर, येऊ द्या मला गिफ्ट.
तर चांगलं पॅकिंग करून दिलंय.
किती पॅकिंग आहे मग, विषय आहे का?
विषय म्हणजे काय आहे तेव्हा? अरे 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 अरे, कागद आहे का काय नसते? नाही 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 नाही,
कागद कसे असतील, एकदम भारी.
अरे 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 अरे, बघू बघू,
झकास आहे झकास. किती छान गिफ्ट आलंय मला बघा.
जाऊ बरं नीट असं.
हवा हे बघा कसं आहे.
आला तुझा फोटो छापून आलाय की त्याच्यामध्ये?
बर्थडेच चॉकलेट. मग फेमस झाली मी आता.
फोटो बिटो छापून फेमस झाली का? हा,
माझं 1 लाखचं सेलिब्रेशन.
इंस्टाग्रामला 1 लाख फॉलोअर्स पूर्ण झाले, सबस्क्रायबर. त्याच्यामुळे आता काय मॅडम नसते हवेतच आहे.
वाव, कसलं भारी दिसतंय हा.
लका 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 लका.
छान छान छान.
लयच भारी दिसतंय ग.
बघा चॉकलेट आहे कॅडबरी.
चॉकलेट आहेत वाटतं.
ती पण माझ्या फोटोची. आता मी खाणारच नाही याला, तशीच ठेवणार आहे.
आ?
कसं दिसतंय, भारी आलाय हो फोटो. बघा ना किती मस्त छापून दिलाय, एकदम छान.
हा. उभे हाय असा चांगला दिसतोय.
आणि इथे बघा हॅपी बर्थडे लिहिलंय इथे आणि इथे नाव टाकलंय स्वप्नाली हॅपी बर्थडे आणि फोटो.
बर्थडेच आलेला आहे विश.
बर्थडेचाच विश आलेला आहे. किती छान आहे, मस्त असं झकास. असं आजपर्यंत कोणीच गिफ्ट दिलं नाही बरं का, पहिलं गिफ्ट आहे एवढं भारी
युनिक गिफ्ट आहे, युनिक म्हणजे विकत नाही, ते बनवून दिलेलं गिफ्ट आहे.
बनवून दिलेलं आहे स्वतः.
स्वतः कस्टमायझेशन म्हणजे नाही का, असं तुमचं पण भेटू शकतंय.
भेटू शकतंय. असं तुम्हाला जरी बनवायचं असेल तरी तुम्हाला नंबर, हा बर्थडेचं, अॅनिव्हर्सरी किंवा वेगळं काही नवरा बायकोचं, हा
बर्थडे सेलिब्रेशनला फक्त बर्थडेच नाही, हा म्हणजे फक्त तुमचा स्पेशल डे असेल किंवा काय असेल तर त्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या याच्यामध्ये त्यांनी ते पॅकिंग करून व्यवस्थित दिलेलं आहे.
तुम्हाला सगळी माहिती आपण देणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि मग नंबर, मोबाईल नंबर पण टाकून द्या, म्हणजे कळेल सगळ्यांना. तुम्हाला जरी पाहिजे असेल असं बनवून तर लवकरात लवकर मग मी दिलेल्या नंबरला कॉल करा. एकदम स्पेशल गिफ्ट, भारी दिसतंय.
म्हणजे खूप भारी दिसतंय नाही का. आपण जे बर्थडेच्या वेळेस जर तुम्ही असं जर द्यायचं म्हणलं नाही का हे, तर एकदम
एक एक चॉकलेट जरी द्यायचं म्हटलं तरी खूप छान आहे हो, किती मस्त वाटतं. म्हणजे फोटो पण येतोय आपला, कुणाचा बर्थडे तेही कळतंय, नाव पण आहे आणि हॅपी बर्थडे.
ते कळतंय. हा.
म्हणजे तुम्हाला अजून काही डेट बीट जरी
समजा तुमचा अॅनिव्हर्सरी असेल तर अॅनिव्हर्सरी देऊ शकताय नाही का, वेगवेगळ्या याच्यावरती कोणत्याही याचं नाही का, इन्व्हिटेशनला पण चांगलं आहे नाही का, असं ते हे देऊ शकते.
डेट छापून घेऊ शकताय. आणि लहान मुलांच्या बर्थडेला किती छान आहे हो, मुलं सगळी खुश होतील.
म्हणजे अजून छान वाटतं. खूप छान आहे.
आता शंभू दिब्याच्या बर्थडेला पण बनवून घेते. मस्त, एकदम छान.
भारी केले, चांगली आयडिया आहे आणि चांगलं आहे.
हा
आता ते वरून फक्त बघितले त्याचे आपण, त्याच्यामध्ये चॉकलेट आहेत, तर ते आपण बघूया नक्की त्याचं नाही का टेस्ट वगैरे करून म्हणजे कळेल.
टेस्ट करून बघ. एक एक ओपन कर, फोटो काढू वाटत नाही पण ती खायासाठीच आहे. वाव,
भारी पॅकिंग केले, एकदम पॅक केलंय
फोटो फाटला नाही पाहिजे. आतमध्ये अजून एक कागदाची कोटिंग आहे.
नाही का? पॅकिंग मग भारी केलेलं दिसतंय त्याने डबल कोटिंग मध्ये वगैरे.
हा. ओ नो, हे बघा छान आहे की अहो.
चांगलं हे छान पॅकिंग केले.
चॉकलेट पण मस्त किटकॅट आहे अहो, छान आहे की नाही?
हा.
आणि स्वतः त्यांनी तयार केलेले किटकॅट आहेत. हे बघा, बाहेरची किटकॅट वेगळी असते, ही स्वतः त्यांनी तयार केलेली आहे म्हणून ही वेगळी आहे.
हा.
टेस्ट बघू आपण. खरंच लय भारी लागते बघा, टेस्ट करून बघा.
हा. बघू.
आज व्हॅलेंटाईन डे ला गिफ्ट.
आणि फोटो पण तसंच राहिलाय बघा. आतमध्ये अजून एक कागद आहे, हा काढून आपण फोटो तसाच ठेवू शकतो. तरी मी बरोबर खोललं नाही हे, अजून छान खोललं असतं तर फोटो तसाच राहिला असता. पण छान आहे,
बघा किती आलेत.
छान आलंय ना, मस्त लागतंय, एकदम भारी लागतंय चॉकलेट, एक नंबर आहे. टेस्ट लय छान आहे हो.
हा का?
हा मस्त. आता पोरं बघितलं की ठेवणार नाहीत. <laughs>
बड्डेच्या आधीच आले ते,
बर्थडेच्या आधी झाले, पण म्हटलं चला लॉंग व्हिडिओ पण होईल आणि तुम्हाला कळेलही हे कुठून आले काय आले.
म्हणजे डिटेल्समध्ये तुम्हाला सगळं काय समजून जाईल, याच्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल. मी
आणि मी शॉर्ट रील पण बनवणार आहे,
नंबर मेन्शन करतो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे जर पाहिजे असेल तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कुठेही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती भेटून जाईल.
कॉन्टॅक्ट करा, कुठेही भेटून जाईल. तुम्ही त्या नंबरला कॉल करा म्हणजे तुम्हाला भेटून जाईल. आणि एकदम छान आहे, म्हणजे मी अजूनपर्यंत एकदाही असं गिफ्ट बघितलं नाही आणि तयार केलेलं पण बघितलं नाही.
आणि म्हणजे अजून
एवढ्या महाराष्ट्रात अजून एकदा पण नाही मी कोणाकडे बघितलं.
4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला भेटून जाईल आरामशीर. पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये ते आहे तसं आहे, म्हणजे असं हे नाही झालं, खराब नाही झालं.
खराब नाही झाला आणि फोटो हे तसा न तसा राहतोय, असं पाण्यानं भिजल्यावर पण हे होणार नाही बघा, एवढा हे आहे.
हां,
आणि एवढं आपण हाताने हे करतोय तरी पण काहीच नाही, चांगलं आहे.
फोटो कव्हरवरचं पॅकिंग पण चांगलं आहे आणि चॉकलेट पण आहे असं, मेल्ट वगैरे झालं नाही अजून, नाही का असं ते पूर्ण, त्याच्यामुळे ते चांगलं आहे एकदम.
टेस्ट लय भारी आहे चॉकलेटचे, खूप छान. फोटो पण किती मस्त आलाय ना, एकदम क्लिअर आलाय, असं म्हणजे जरा पण असं हे नाहीये किंवा काय नाही, छान एकदम. बर्थडेचं गिफ्ट छान भेटले मला.
तर आता तुम्ही अनबॉक्सिंग वगैरे कव्हर वगैरे तुम्ही बघितले असेल तर तरी पण एकदा जवळून दावतो मी तुम्हाला व्यवस्थित, मला ते नाही किंवा हे असं खूप छान चॉकलेट आहे. हां,
दिसते दिसते चॉकलेट पण छान आहे आणि त्याच्यावर हे बघा म्हणजे छान वाटतंय.
चॉकलेट आहे, पॅकिंग पण खरंच म्हणजे हातामध्ये घेतल्यानंतर ना असं कळतंय,
आणि बघा नाव पण टाकलंय त्याच्यावर, तिथं हॅपी बर्थडेचं किंवा हॅपी अॅनिव्हर्सरी आपल्याला जे पाहिजे ते टाकून घेऊ शकतो आपण नाही का त्यांच्याकडून.
खूप छान आहे पॅकिंग.
खूप छान आहे आणि चॉकलेट तर एकदम टेस्टी आहे, म्हणजे एकदम छान कॅडबरी.
हां, तर तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही नंबर मी मेन्शन करतो, त्या मेन्शनला नंबरला तुम्ही विचारू शकताय, तुम्हाला ते नक्कीच व्यवस्थित देतील.
आणि हे कॉस्टली पण नाहीये म्हणून तर आपल्याला सहज इझी आहे घेण्यासाठी नाही का बर्थडेसाठी. आणि मुलं खुश होतील हे असं काहीतरी त्यांना गिफ्ट दिल्यावर,
हां, वेगळं त्यांच्या समजा एखाद्या मुलाचा बर्थडे, त्यात मुलाचं जर चॉकलेट वगैरे दिलं म्हणजे नाही का असं फोटोज वगैरे त्याच्यात, तर तो पण खुश होईल जास्त नाही का,
कारण आतापर्यंत कुठल्या लहान मुलांकडे म्हणजे मी बघितलं नसेल हे असं गिफ्ट. आणि मुलांना एकदम म्हणजे छान वाटेल कारण आतमध्ये कॅडबरी
तो पण खुश होईल आणि त्या मित्रांना पण छान वाटेल नाही का असं वेगळं काहीतरी.
छान वाटेल. आणि माणसं आठवणीने ठेवतील हो फोटो असं.
तर असो, नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा नक्कीच.
त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तुमची ऑर्डर घेतली पण जाईल आणि तुम्हाला लवकर पोहोचवली जाईल सगळीकडे.
येस. त्याचबरोबर आपले इंस्टाग्रामचे 1 लाख फॅमिली पूर्ण झाले महाराष्ट्रामधून, त्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे मनापासून.
मनापासून धन्यवाद.
आता सेलिब्रेशन वगैरे करायचं म्हणलं तर थोडं कसं नाही का, बर्थडे पण आहे, मग ते समजणार नक्की सेलिब्रेशन कसं करायचं, करायचं वेगळं काय करायचं, वेगळं म्हणजे आपण केक वगैरे कापायचं असतं, काही हे नाही करणार, पण बघूयात जर करायचं असेल तर तो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच भेटेल.
बर्थडे सोबतच करूया की वेगळं करूया? व्हिडिओ अपलोड करू,
बघूयात आपण. किंवा मी म्हणलं होतं की कुठं तर
कारण माझा बर्थडे पण आलाय ना आता 26 तारखेला. मग
आपण काहीतरी सेवा करायची होती, ती पण आहे थोडं, त्याच्यामुळे थोडं बघूयात आता काय होतंय कसं, जसं नियोजन असेल तसं आपण करूयात.
बघूया.
Thank you. असंच भेटत राहा,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नंतर असंच आपण भेटत राहूया. तुमचं असंच सपोर्ट राहू द्या
नेक्स्ट लॉंग विलॉंग
व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये काय असेल चालेल.
हां, thank you.
Thank you, bye.